श्री स्वामी समर्थ. सर्वांना श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, कसं आहे ना, आपल्या जीवनामध्ये हे सुख एका दिवसाचं असतं आणि दुःख 4 दिवसाचं असतं. हे जर गाठ आपण पदराला बांधून घेतली तर आपलं आयुष्य समाधानी होणारच आहे. कारण कसं आहे, शोधलं तर प्रत्येक गोष्टीचं समाधान आहे आणि ते मिळतं. पण आपण सुखाच्या शोधाच्या मागे लागला तर जे आपल्याला समाधान मिळणार आहे ते देखील आपण हातनं गमावून बसतो. आणि आज मी तुम्हाला असा अनुभव सांगते ना की मला माझ्या आयुष्यामध्ये प्रत्येक वळणावरती मला काही ना काही अनुभव नक्कीच आलेला आहे आणि हे प्रत्येकाला येत असतात. अनुभवातूनच आपण शिकत असतो आणि नवीन नवीन गोष्टी आपल्याला कळत असतात. आणि ज्या गोष्टींवरती आपला विश्वास नसतो त्या गोष्टी देखील आपल्याला विश्वास ठेवायला भाग पाडत असतात. आपण अशा कितीतरी असंख्य अडचणीमधून जात असतो आणि ज्यावेळी या अडचणी आपल्याला डोक्याच्या बाहेर जातात आणि सगळे मार्ग आपल्याला बंद होतात, पुढे काय करायचं कळत नाही आणि सगळे दारं बंद झाल्यासारखे वाटतात आणि त्यावेळी आपण इतक्या अडचणीमध्ये अडकलेला असतो की पुढे काय करायचं कळत नाही. ना आपल्या डोळ्याला डोळा लागत असतो, ना आपल्याला अन्न जात नसतं. अशी परिस्थिती प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एखादी वेळ तरी कधीतरी आलेली असते बघा. मग माझ्या आयुष्यामध्ये असा तो कठीण काळ चालू होता, अशी ती वेळ होती, घरावरती असं संकट आलेलं होतं आणि पण मी मनापासून देवाची भक्ती करत होते, पण मलाही त्या लोकांची काळजी होती. ओळखीतले असले तरी आपण मानलं तर आपलं नातं परके देखील आपले होऊन जात असतात आणि हे आपल्या मनाचं नातं असतं. शेवटी कसं आहे ना, रक्ताचं नातं कितीही रक्ताचं असलं तरी ते परकेपणा कधी ना कधी दाखवतातच. आणि शेवटी जे ओळखीतले असतात, जे परके लोक असतात ते आपले कधी बनून जातात तेच कळत नाही, ते नातं खूप घट्ट होऊन जातं. तर अशी जीवाभावाची माणसं आपल्या आयुष्यामध्ये असतात आणि आमच्याही आयुष्यामध्ये तशी कितीतरी माणसं आहेत. पैशापेक्षा आपण जी जोडून ठेवलेली माणसं असतात ना, तीच आपल्याला आयुष्यभर कामी येत असतात. आणि आयुष्यात कधी ना कधी आपण जेव्हा अडचणीमध्ये असतो त्यावेळी तीच लोकं आपल्याला मदतीला धावून येत असतात. मग बघा, त्यावेळी तुमच्या जवळचे तुमच्यासोबत उभे नसतील, पण जे तुम्ही 4 माणसं जोडून ठेवलेले असतात तुमच्या स्वभावानं, तर तीच तुम्हाला अडीअडचणीला मदतीला नक्कीच धावून येतात. आणि त्यांच्या रूपामध्ये साक्षात परमेश्वर स्वामीच तुम्हाला मदतीला धावून आलेले असतात. आणि याची प्रचिती आपल्याला त्यावेळी नक्कीच येत असते ज्यावेळी आपल्यावर संकट ओढावलेलं असतं. काय करावं काय नाही काहीच कळत नव्हतं. आणि माझा सोमवारचा व्रत चालू होता. मला 16 सोमवार व्रताची फारशी काही कल्पना नव्हती. अशाच माझ्या ओळखीतले एकांनी ते व्रत केलं होतं आणि त्याचं चांगलं फळ त्यांना मिळालं होतं. अगदी मनापासून त्यांनी ते व्रत केलं होतं आणि ते व्रत करण्याविषयी त्यांनी देखील मला सांगितलं. ते व्रत करण्याची माझी इच्छा झाली. मग मी ठरवलं करायला सुरुवात केली. बघा मित्रांनो, तुमच्याही आयुष्यामध्ये तुम्हाला असा एक अनुभव, असा एक देवाचा कौल नक्कीच मिळाला असणार आहे. ज्यावेळी तुम्ही असंख्य अडचणीमध्ये असता, सगळीकडनं संकटं आलेले असतात आणि सगळी दारं बंद झालेली वाटतात आपल्याला, कुठलाच मार्ग दिसत नसतो आणि सगळी दारं बंद झालीत की काय असं वाटत असतं, पुढे काय करायचं हे सुचत नसतं आणि अडचणीमध्ये आपण इतकं डिप्रेशनमध्ये जातो आणि विचार करायला लागतो, बाकीचा सगळा विचार सोडून आपण त्यामध्येच गुंतून राहतो. तर अशा वेळी ना आपल्याला परमेश्वर कौलं देतात आणि ते आपल्या पाठीशी राहतात. तुमच्या स्वप्नामध्ये असं तुम्हाला देखील अनुभव आला असेल की तुमच्या स्वप्नामध्ये साक्षात देव येऊन तुम्हाला कौल दिलेला आहे आणि त्या जे काही तुमच्यावर संकट आलेलं आहे, जे काही तुम्हाला प्रश्न पडलेला आहे त्याच्यावरती त्यांनी उत्तर दिलेलं आहे किंवा पुढे काय करायचं हे सांगितलेलं आहे. असा कौल प्रत्येकाला ज्याला मिळाला असेल तो भाग्यवान खराच ठरणार आहे आणि त्याच्यासारखा भाग्यवान दुसरा कोणीच नसेल. असाही मलाही माझ्या आयुष्यामध्ये असा एक कौल मिळालेला आहे. हे असे कौल त्यालाच मिळतात जो मनाने खरा प्रामाणिक असतो आणि ज्याची भक्ती प्रामाणिक असते, ज्याची श्रद्धा प्रामाणिक असते आणि त्याला खरोखरच काळजी असते इतरांची आणि तो दिखावा करत नाही की कुठल्याही संकटाचा तो बडेजाव करत नाही आहे की माझ्यावर संकट आले, मी असा अडचणीत आहे म्हणून तो असं गावभर सांगत जात नाही. तो फक्त स्वतःच्या अडचणीशी, स्वतःच्या संघर्षाशी तो लढत असतो आणि त्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न करत असतो. प्रामाणिक असतात सर्वांशी, तर त्याच्या मनामध्ये काही कपट भाव नसतो. तर अशा व्यक्तीला नेहमी परमेश्वराचे साथ असते आणि तो कितीही मोठ्या अडचणीत असला तरी देखील देव लास्टच्या क्षणी, शेवटच्या क्षणी त्याला कौलं देतात आणि त्याच्या पाठीशी नक्कीच राहतात. तर मित्रांनो, झालं असं, काही वर्षांपासून मी स्वामी समर्थांची सेवा करते. स्वामींची भक्ती केल्यानंतर आपल्याला त्याचं काय काय फळ मिळतं किंवा आपल्या आंतरिक समाधान कसं मिळतं, सुखशांती कशी मिळते. मित्रांनो, कसं आहे ना, ज्यावेळी तुम्ही असंख्य अडचणीमध्ये असता, खरोखरच अडचणीमध्ये असता, तुम्हाला पुढे काय करावं हे सुचत नसतं, कुठला मार्ग सापडत नसतो, उत्तर सापडत नसतं आणि त्या अडचणी कशा सोडवायच्या, त्यातून कसं बाहेर पडायचं हे कळत नसतं. आणि त्यावेळी तुम्ही परमेश्वराचा धावा करता, परमेश्वराला विनंती करता की माझी यातून सुटका करा, माझी अडचण सोडवा, मला ह्यातून काहीतरी मार्ग दाखवा. असं ज्यावेळी तुम्ही सतत परमेश्वराचा धावा केलेला असता त्यावेळी खरंच जर तुमचे कर्म चांगले असतील आणि तुमची श्रद्धा खरी असेल, तुमची भक्ती खरी असेल आणि तुमची विनंती परमेश्वरापर्यंत पोहोचली असेल तर एका क्षणाला तुम्हाला परमेश्वर कौल देतात आणि ते स्वप्नामधून तुम्हाला परमेश्वर साक्षात कौल देतात आणि तुमचे जे काही प्रश्न असेल, अडचणी असतील, तुमच्यावर जे संकट आलं असेल त्या संकटाचा मार्ग ते तुम्हाला दाखवतात आणि त्यातून तुम्हाला सुखरूपपणे बाहेर पडण्याचा ते मार्ग दाखवतात आणि बाहेर काढतात. आणि असा कौल प्रत्येकाला आलेला असतो आणि ज्याला हा कौल आला असेल तो खरंच भाग्यवान आहे मित्र म्हणते, आणि खरंच तो भाग्यवान आहे मी खात्रीने सांगू शकते. कारण माझ्या आयुष्यामध्ये असे किती वेळा तरी मला परमेश्वराने कौल दिलेले आहेत आणि त्यावेळी मला तो अनुभव आलेला आहे. अशाच काहीतरी मी कितीतरी असंख्य अडचणीमधून मी जात होते आणि त्यावेळी मी परमेश्वराला विनंती केल्यानंतर परमेश्वराने मी विनंती करण्यापूर्वीच माझी चिंता ओळखली त्यांनी की माझं मनस्थिती काय आहे, माझ्या मनामध्ये काय विचार चालू आहे, आणि मला स्वप्नामध्ये त्यांनी कौल दिला आणि त्या अडचणीवरती त्यांनी मला मार्ग दिला आणि त्यानुसार मी केलं. आणि जसं परमेश्वरांची आज्ञा असेल त्यानुसार आपल्याला करणं भागच असतं. आणि स्वप्नामध्ये साक्षात परमेश्वरच आपल्याला ही ही गोष्ट करा, हे बाळ तू असं कर आणि तुझं काम होईल असं सांगितल्यानंतर आपला विश्वास तिथे आणखीन वाढतो, आपलं कार्य निश्चितच पूर्ण होते. प्रत्येकाला निश्चितच असा अनुभव कधी ना कधी आलेला असणार आहे. ज्याची भक्ती खरी असते, श्रद्धा खरी असते, त्याला हा असा कौल मिळालेला असतोच असतो.